Devendra Fadnavis यांचे मोठे बंधू आपल्यासोबत आहेत आशिषजी. आशिषजी, सर्वप्रथम अभिनंदन. घवघवीत असं यश मिळत आहे भाजपाला. देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड मेहनत केली, आज त्या मेहनतीचं यश दिसत आहे.
नक्कीच प्रचंड मेहनत केली आणि ते नेहमीच मेहनत हे करत असतात, पण ग्राउंडवर कार्यकर्त्यांनी पण मेहनत केली. 6 महिन्यापूर्वी जो थोडासा एक सेटबॅक मिळाला होता, त्याच्यानंतर कार्यकर्ते पण जोमाने कामाला लागले होते आणि त्याचं हे फलित आहे असं मला वाटतं.
2014मध्ये मुख्यमंत्रीपद, त्यानंतर 2019मध्ये जी हुलकावणी आणि त्यानंतर उपमुख्यमंत्रीपद, चढ उतार अनेक पाहिले. सातत्याने तुम्ही सोबत होते, आज सुद्धा इथे मतमोजणी केंद्रावर सोबत आहेत. किती कठीण समय होता आणि आज हे यश मिळत असताना काय वाटतं?
नाही, त्यांना ह्या गोष्टींचा काही फार ते मनावर घेतात असं मला वाटत नाही, पण काम सतत ते करत असतात आणि त्या कामाची पोचपावती लोक देतील ह्याची त्यांना गॅरंटी असते. त्या दृष्टीने ते काम करत असतात. राजकारणामध्ये वर खाली गोष्टी होत असतात.
फडणवीस देवेंद्र भाऊच आता म्हणजे देवाभाऊच आता मुख्यमंत्री व्हावे अशी सगळ्यांची मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. काय वाटतं, काय प्रतिक्रिया आपली?
नाही, नक्कीच सर्व कार्यकर्त्यांना ही इच्छा आहे आणि आज जे यश मिळालं आहे त्याच्यानंतर सगळ्यांना हे नक्कीच वाटणार आहे की त्यांनी मुख्यमंत्री पदावर आरूढ व्हावं.
तुम्ही सातत्याने त्यांच्या पाठीशी उभे आहे. बराच कठीण समय मधल्या काळामध्ये पाहिलेला आहे. अनेक टीका त्यांच्यावर होत होत्या. लोकसभेमध्ये बराच पिछेहाट झाली होती भाजपानंतर. त्यानंतर 6 महिन्यात अशी कोणती जादूची कांडी फिरवली, काय वाटतं? म्हणजे देवाभाऊ, लाडक्या बहीण, कोणत्या महत्वाच्या यशाची गिमिक वाटतं तुम्हाला?
राजकीय दृष्टीने काय झालं याच्याबद्दल मी कॉमेंट करणं काही बरोबर नाही. मी एक परिवाराचा सदस्य म्हणून इथे आहे आणि मला एवढंच माहिती आहे की ज्या काही चुका झाल्या असतील लोकसभेमध्ये त्या करेक्ट करण्याकरता जे काही पावलं उचलायचे असतील ते त्यांनी उचलले असतील आणि त्याच्यामुळे हा टर्न अराउंड झाला असं मला वाटतं.
काही चर्चा झाली होती? एवढं मोठं यश, अगदी एक हाती म्हणजे भाजपाला अगदी 125च्या जवळपास जागा येतील, काही चर्चा झाली होती गेल्या 2-3 दिवसात देवाभाऊसोबत?
चर्चा अशी नाही, एक जनरल चर्चा होते, पण असं नंबर्सवर काही डिस्कशन कधीच होत नाही. पण एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे एवढं तर नक्कीच आहे.
मला आठवतं की काही वर्षांमध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघ होता, तेव्हा पश्चिमचा राजा नावाचे एक होर्डिंग लागलेलं होतं, प्रचंड गाजलेलं होतं. परत एकदा देवेंद्र भाऊच लीड करतात आहे, परत मुख्यमंत्री व्हावे, अगदी सगळ्यांचं ठाम मत, अगदी जल्लोषाची तयारी सुरू झाली.
नक्कीच जल्लोषाची तयारी सुरू झालेली आहे आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसावं ही सगळ्यांची इच्छा आहे.
अगदी कुटुंबियांची पण.
अर्थातच.
आपल्यासोबत देवेंद्र फडणवीस यांचे बंधू होते आणि देवेंद्र फडणवीस यांनीच मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुते सह अमर कहाणे, नागपूर.
आपण बघितलं, Ashish Fadnavis आपल्यासोबत होते. फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रतिक्रिया आणि इच्छा Ashish Fadnavis यांनी व्यक्त केली आहे. नागपूरमध्ये जल्लोषाची तयारी सुरू झालेली आहे.
Zee 24 Taas.